राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांचे कंपनीने महारवतनाची आणि सध्या सरकारी मालकीची जमीन बळकावण्याचे प्रकरण आपल्या सर्वांना माहीत आहे. त्या जमिनीचे शासकीय बाजारमूल्य 1800 कोटी असून 300 कोटीत व्यवहार करून घेतली आणि 21 कोटींची स्टॅम्प ड्युटीसुद्धा बुडवली. अजित पवार यांच्यावरती दबाव आल्यावर नंतर हा सगळा व्यवहार रद्द झाल्याचे जाहीर करण्यात आले. महसूल विभागाने म्हटले आहे की 21 कोटींची जी स्टॅम्प ड्युटी आहे ती भरा आणि मगच व्यवहार रद्द होईल. पण पार्थ पवार यांच्या कंपनीने एकच व्यवहार केला आहे काय? तर नाही, नाही म्हणावं लागेल. पुण्यातील बोपोडी भागातल्या 13 एकर जमिनीवर देखील असाच डल्ला मारलेला आहे पार्थ पवार यांच्या कंपनीने. याही व्यवहारामध्ये शीतल तेजवानी हीच घोटाळेबाज स्त्री आहे, जिने कोरेगाव पार्कमधल्या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी मिळवून जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीला विकली. या स्त्रीचे एक एक कारनामे समोर येत आहे. शीतल तेजवानी कुलमुखत्यारपत्र घेणार आणि पार्थ पवार अशी घोटाळ्याची जमीन विकत घेणार हे ठरलेलंच असावं, कारण एक नाही तर हा दुसरा व्यवहार आता समोर आलेला आहे. अजितदादा म्हणतात की मला यातले काहीच माहिती नाही. हे कसं काय होऊ शकतं? व्यवहार झाला आहे त्यावर त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी डोळे झाकून विश्वास ठेवतील, कारण प्रत्येकाचा अंधभक्तांचा समूह ठरलेला आहे, ते विश्वास ठेवतील. 1,500 2,000 कोटींच्या जमिनीचे मुलगा बळकावतो आणि दाजीदादा मीडियासमोर येऊन मला काहीच माहिती नाही असं म्हणत आहेत. 99 टक्केवाल्या मालकावर गुन्हा नाही, 1% मालकावरती गुन्हा दाखल होतो. हा किती आश्चर्यकारक प्रकार आहे हे न समजण्यासारखा महाराष्ट्र काही खुळा नाही. कोरेगाव पार्कच्या जमिनीचा गैरव्यवहार आता महाराष्ट्राला चांगलाच माहिती झाला आहे. आता आपण पुण्यातल्या शहराचे हृदय असलेल्या बोपोडीमधल्या 13 एकर जमिनीला कसं बळकावले होते ते पाहूया. नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. आज एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेऊन खडसे यांनी सांगितले की मी त्यावेळी मंत्री होतो, त्यावेळी हा गैरप्रकार समोर आला होता. भोसरीतील जमीन प्रकरणामध्ये खडसे यांचा राजीनामा देवेंद्र फडणवीसांनी घेतला होता. त्यानंतर खडसे हे राजकीय विनवासात गेले. आता त्याहून गंभीर प्रकार अजित पवार यांच्या मुलाने केला आहे. यावर देवेंद्र फडणवीस गप्प का आहेत? बरेच लोक या प्रकाराला कूटनीती म्हणतात. तर खडसे नेमकं काय म्हणाले? तर पुणे शहरामध्ये मुंबई कुल वहिवाट आणि शेतजमीन अधिनियम 1948च्या अंतर्गत महानगरपालिका क्षेत्र नसताना देखील बोपोडीमध्ये जमिनीचा अपहार करण्यात आला. 13 एकर जमीन घशात घालण्याचा प्रकार करण्यात आला. ही जमीन 1983 पासून कृषी खात्याकडे होती. शासनाच्या ताब्यात असताना आणि वहिवाट असताना देखील हा जमीन घोटाळा करण्याची मजल लँड माफियांनी मारलेली आहे. बोपोडीमधील ही 13 एकर जमीन 5,75,000 चौरस फुटांच्या जवळपास आहे. ही जमीन लाटण्यासाठी आरोपींनी बनावट कागदपत्र तयार केली. ही जमीन नावावरती करून घेतली. ही जमीन पेशवे यांची होती. विध्वंस व भट या कुटुंबाला पेशव्यांनी उदरनिर्वाहासाठी ही जमीन दिलेली होती. कुटुंबामध्ये मुलगा होईपर्यंत ही जमीन कुटुंबाकडे असेल आणि मुलगी झाली तर जमीन काढून घेण्यात येईल अशी अट होती. मुलगा असेपर्यंत या जमिनीचा अधिकार या कुटुंबाकडे राहिला. पुढे ही जमीन सरकार दरबारी जमा झाली. 1883 सालापासून ही जमीन सरकारी आहे. 1926मध्ये ही जमीन कृषी विद्यापीठाला देण्यात आली आणि तेव्हापासून आतापर्यंत ही जमीन कृषी खात्याकडे आहे. ही जमीन मोकळी आहे. या जमिनीचा तुकडा शहराचे हृदय आहे. साखर भवन शेजारी आहे. कृषी विद्यालयसह इतर इमारती या ठिकाणी आहेत. शिवाजीनगर सारखा परिसर आहे. 1,500 कोटी रुपयांची सध्या ही जमीन आहे. मधल्या काळामध्ये विध्वंस कुटुंबाला हाताशी धरून हेमंत गावंडे आणि शीतल तेजवानी या दोघांनी मुखत्यारपत्र तयार करून आम्ही कुल आहोत अशा प्रकारचे कागदपत्र तयार केले असल्याचा आरोप खडसे यांनी केला आहे. 2009 पासून ही लोक यासाठी पाठपुरावा करीत होती. त्या दरम्यानच्या काळामध्ये पुण्याच्या TP plan आला आणि त्यानंतर ही जमीन PMTला आरक्षित दाखवण्यात आली. ही जमीन पडून राहिली. ही जमीन आपली असल्याचे अपील सरकारकडे करण्यात आला. पुणे जिल्हाधिकारी यांनी महसूल आयुक्तांनी त्यांचे अपील फेटाळले. मंत्र्यांनी देखील हा दावा फेटाळला. हायकोर्टाने या प्रकरणामध्ये 4 आठवड्यांमध्ये निर्णय देण्याचे आदेश दिले होते. सरकारने पुन्हा एकदा ही जमीन त्यांची असल्याचा दावा नाकारला. जमिनीवर TDR मिळावा यासाठी पुणे महानगरपालिकेकडे अनेकदा अर्ज करण्यात आला. ही फाईल मंजुरीपर्यंत आलेली होती. एकनाथ खडसे विरोधी पक्षनेते असताना 2014मध्ये रवींद्र भराटे नावाच्या एका कार्यकर्त्याने हा विषय खडसे यांच्या लक्षात आणून दिला. सर्वे क्रमांक 62 बोपोडीमध्ये बनावट कागदपत्र तयार करून जमीन लाटण्याचा हा प्रकार खडसेंनी पत्राद्वारे सरकारच्या लक्षात आणून दिला. हा TDR मंजूर न करण्याची आग्रही मागणी तेव्हा देवेंद्र फडणवीस आणि खडसे यांनी विधानसभेत केली होती. पुढे मंत्री झाल्यावर खडसेंनी कृषी खात्याचे त्या जमिनीवर हक्क संरक्षित केले. ही संपूर्ण माहिती एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. मग ही जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीने कशी खरेदी केली? लोकांची नावे लावून बोपोडीमधील सर्वे नंबर 62 वरती ही जमीन आहे. सरकारी मालकीची ही जमीन परत मिळावी म्हणून मूळ मालकाने अनेकदा याचिका दाखल केली. याविषयी तत्कालीन महसूल मंत्र्यांकडे या संदर्भात दावा दाखल करण्यात आला. तत्कालीन महसूल मंत्र्यांनी तेव्हा जैसे थेचा आदेश दिला. असं असताना देखील पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी ही जमीन मूळ मालकांना परत करावी असा आदेश दिला. तसं पत्र कृषी विभागाला प्राप्त झालं. त्यानंतर हा सगळा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या जमिनीवर खाजगी लोकांची नावे लावून सरकारी संपत्ती बळकावण्याचा हा प्रकार होता. भूमी अभिलेख बदल्यात गंभीर अनियमितता.
सुद्धा दिसून आली. म्हणजे या जमिनीची बेकायदेशीर खरेदी विक्री झाली होती. पार्थ पवार यांची कंपनी अमेडिया कंपनीने हा व्यवहार केला. आधी खाजगी व्यक्तींची नावे लावली. त्या व्यक्तीने आपली power of attorney Sheetal Tejwani या घोटाळेबाज महिलेकडे दिली. ही तीच बाई आहे जिने कोरेगाव पार्कमधल्या 40 एकर जमिनीचा व्यवहार पार्थ पवार यांच्या कंपनीसोबत केला होता. या बाईने पॉवर ऑफ अटर्नीची कागदपत्र तयार केली, 9 जणांची नावे या जमिनीवर लावली आणि ही जमीन पार्थ पवारांच्या कंपनीला विकली. या प्रकरणामध्ये त्यांना मदत केली तहसीलदारांनी. एवढी सगळी कागदपत्र आणि घोटाळा करायचा तर सरकारी यंत्रणेमधला एखादा प्यादा लागतो. तो प्यादा होता घोटाळेबाज तहसीलदार सूर्यकांत येवले. या येवलेनी पुणे तहसीलदार कार्यालयातील अधिकारी आहेत बोर्डे यांनी या संदर्भामध्ये येवलेच्या विरोधात तक्रार दिली आणि त्यानंतर खडक पोलीस स्टेशनमध्ये 9 जणांच्या विरोधात कट करून सरकारची फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. ज्यांची नावे लावली त्यांच्यासह तहसीलदार सूर्यकांत येवले, शीतल तेजवानी, ॲमेडा कंपनीचे 1% मालक व पार्थ पवार यांचे मामे भाऊ दिग्विजय पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. पार्थ दादावरती अजून गुन्हा दाखल झालेला नाही. या शीतल तेजवानी नावाच्या बाईने कब्जेदार म्हणून 9 जणांचे नावे या जमिनीवरती लावली. हेमंत गावंडे, रामचंद्र विध्वंस, ऋषिकेश विध्वंस, मंगल विध्वंस, विद्यानंद पुराणिक या लोकांनी कुल मुक्त्यार म्हणून या शीतल तेजवानी यांना पत्र दिले. ॲमिडिया कंपनीचे संचालक दिग्विजय पाटील यांच्याशी संगनमत करून संबंधित जागेवर नमूद व्यक्तींचा मालकी हक्क असल्याचे दाखवले. यात मदत केली तहसीलदार सूर्यकांत येवलेंनी. बेकायदेशीर आदेश आणि कागदपत्र या येवलेंनीच तयार केले, जमीन विकली असा आरोप करत आता गुन्हे दाखल झालेले आहेत. आता या तहसीलदार सूर्यकांत येवलेचे निलंबन सुद्धा झालेले आहे आणि शीतल तेजवानी नावाची ही घोटाळेबाज स्त्री परदेशात पळून गेल्याचे कळतंय. पण 99% मालक असलेले कंपनीचे मालक पार्थ पवार यांच्यावर अजून गुन्हा दाखल नाही. अजित पवारांचे सुपुत्र म्हणून पार्थ पवारांचा बचाव केला जातो की काय, असेही म्हणण्यास वाव मिळत आहे.